हॅलो हाय नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश आणि अजून एका व्हिडिओसोबत मी आलेलो आहे. कालच्या एपिसोडमध्ये दाखवलं होतं की घरच्यांनी घरच्या सदस्यांनी सिलेक्ट केले होते तीन असे सदस्य की जे डिसिजन घेऊ शकत नाही. त्यामध्ये होती इरिना, धनंजय आणि सूरज. ही तीन नावं घरच्या सगळ्या सदस्यांनी सिलेक्ट केली होती. त्यानंतर बिग बॉसनी त्यांना अशी पॉवर दिली की सगळ्या घरवाले सगळे बघतच राहिले. त्यांना त्या बीबी करन्सीमधून घरचे राशन घेण्यासाठी ती बीबी करन्सी वापरायची होती आणि ते त्यांच्या डोक्यानेच फक्त घ्यायचे होते. आणि त्यात बेडसुद्धा होते, ते बेड किंवा राशन असं असं काहीतरी घ्यायचं होतं. आणि त्यानंतर सगळे घरचे बघत आहेत ते काय घेतात काय नाही. सगळं राशन आहे, सगळ्या भाजीपाला, सगळ्या डाळी बिळी, मटण, चिकन सगळं काही ठेवलेलं आहे समोर. आणि एकंदरीत ते बीबी करन्सीमधून असा वापर करून ती घरचे राशन घ्यायचं आहे. तर घरच्यांना कोणाला असं पसंत नाही, काय पण घेत आहेत असं असं त्यांना वाटत आहे आणि आपलं सिलेक्शन रॉंग झालं असं त्यांना वाटत आहे. परत त्यामध्ये धनंजय आणि इरिना तटून राहिले होते, आम्हाला हेच पाहिजे तेच पाहिजे ह्यासाठी थटून राहिले होत्या. त्या त्यामध्ये प्रमोमध्ये पण बघायला मिळालं आपल्याला ते. आणि सगळे घरचे म्हणत होते काय घेतोय हा, बाहेरून वडत होते, आवाज येत होता, काय घेतोय हा. निकिता मुळचे एक्सप्रेशन दिसत होती, काय घेतोय हा, कोणाला बोलले काय अजून काय समजलं नाही ते. पण आजच्या एपिसोडमध्ये नक्की कळेल ते निकिता मुळे कोणाला बोलली काय घेतोय हे. आणि पॅडी पण बोलताना दिसला, आपलं डिसिजन चुकीचं झालं आहे, आपण रॉंग कॅन्डिडेट सिलेक्ट केले आहेत, आपण चुकीचा डिसिजन घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला काय येईल ते राशन घ्यावे लागणार आहे. आणि इरिनाला त्याने डिसिजन घेऊ शकत नाही यासाठी सिलेक्ट केल्यामुळे इरिना पण रागावली आहे आणि त्यामुळे ती काय वाटेल ते घेत आहे. त्यामुळे बघायला मजा येईल आजचा एपिसोड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.